नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण हरभरा पिकाच्या प्रक्षेत्रावर आहोत. या ठिकाणी तुम्ही बघताय की हरभरा हा फुलोरा अवस्थेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारची वाढ या ठिकाणी झालेली आहे आणि आपण या प्रक्षेत्रावर बघूयात की या ठिकाणी किडीचं इन्फेस्टेशन आहे का ते. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपण बघू की हरभरा पिकावर कीड आहे का आणि किडीसाठी कुठले कीटकनाशक किंवा बुरशीनाशक आपल्याला घ्यावे लागतील या आजच्या याच्यामध्ये. थोडासा कॅमेरा झूम करतो. तर या ठिकाणी आपल्याला कीड दिसलेली आहे पहा. त्याचबरोबर आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला अजून पाहूया की दुसऱ्या अगदी लहान अळ्या ज्याला आपण इन्स्टार म्हणू, तर त्यासुद्धा आहेत का की जेणेकरून म्हणजे शेतकरी बंधूंनो, यासाठी आपल्याला आपला कॅमेरा जो आहे तर तो अतिशय झूम करावा लागेल. आणि एक लक्षात ठेवा की आपल्याला जोपर्यंत आपण वरून जर पीक सुंदर दिसतं आहे याच्याकडे बघू नका, तर खाली बसल्यानंतर तुम्हाला दिसेल की खरंच कितीचं किडीचं इन्फेस्टेशन आहे. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट, जर तेही समजत नसेल तर तुम्ही झाड हलवल्यानंतर तुम्हाला ती कीड खाली गळून पडलेली दिसेल. तर या अशा प्रकारे आपण कीड आहे की नाही हे ओळखू शकतो. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे की ज्या छोट्या इन्स्टार्स म्हणजे या अर्थातच या प्लॉटवरती आहेत, म्हणून यासाठी जे शिफारस कीटकनाशक जे आपण सांगणारच आहे, ती आपल्याला कुठलं कीटकनाशक महत्त्वाचं राहील या फवारणीसाठी, याच्यावर आपण चर्चा करूयात. तर शेतकरी बंधूंनो, प्लॉट असा पाहिल्यानंतर तुम्हाला असा आढळून येईल की चांगला प्लॉट आहे. तर याच्याकडनं बघता झाडाशी जवळ जाऊन तुम्ही बघा की कीड त्या ठिकाणी किडीचा प्रादुर्भाव आहे का ते, कारण हरभरामध्ये फुलोरा अवस्थेमध्ये जर किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला तर आपल्याला साहजिकच उत्पन्नामध्ये प्रचंड घट येऊ शकते. आता यासाठी कुठलं कीटकनाशक शिफारसीत आहे? यासाठी इमामेक्टिन बेन्झॉएट 5% सुपर ग्रॅन्युअल SG फॉर्म्युलेशनमध्ये जे आहे, तर मार्केटमध्ये वेगवेगळ्या नावानं ते उपलब्ध आहे आणि याचं प्रमाण आहे अर्धा ग्राम प्रति 1 लिटर पाण्यामध्ये हे आपण वापरू शकतो. यासोबत रोको सारख्या बुरशीनाशकसुद्धा आपण वापरू शकतो 1 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात. आणि शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपल्याला या किडीचं प्रादुर्भाव झालेला आहे की नाही हे ओळखण्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी कामगन सापळ्याचा सुद्धा उपयोग करू शकतो. हेक्टरी 20 सापळे आपण या ठिकाणी लावू शकतो. नमस्कार.